समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. संग्राम देशमुख यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा रणरागिणींनी निर्धार केला असून पलूस कडेगाव मतदारसंघातील काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळण्यासाठी लाडक्या बहिणी सज्ज झाल्याचे मत भिलवडी येथे भाजप महायुतीचे संग्रामसिंह देशमुख यांच्या प्रचारार्थ काढलेल्या महिला पदयात्रेत उपस्थित महिलांनी व्यक्त केले. पलूस कडेगाव मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांच्या प्रचारासाठी त्यांच्या सुविद्य पत्नी अपर्णा देशमुख या लाडक्या बहिणी म्हणजेच आपल्या लाडक्या नंदांसह घरोघरी जाऊन संग्राम देशमुख भाजपा महायुतीचे कार्य व शासनाच्या योजनेबाबतची जनजागृती महिला वर्गासह मतदारांमध्ये पोहोचवण्याचे काम करीत आहेत. त्या अनुषंगाने महिलांना घरोघरी जाऊन भेटणे, त्यांच्या कोपऱ्यात सभा घेणे, महिलांच्या समस्या जाणून घेणे, यापुढे कोणत्या प्रकारचा विकास अपेक्षित आहे हे जाणून घेत आहेत. त्याचबरोबर महिलांना एसटीमध्ये अर्धे तिकीट, लाडकी बहीण योजना यासारख्या महिलांसाठी उपयोगी आणखी कोणत्या योजना राबवाव्यात याबाबत महिलांशी संवाद साधून चर्चा केली जात आहे. याला भिलवडी येथील महिला चांगलाच प्रतिसाद देत आहेत. मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी काढण्यात आलेल्या प्रचार फेरी दरम्यान उपस्थित महिलांनी सगळ्या लाडक्या बहिणी संग्राम भाऊंच्या सोबत आहेत. यावेळी पलूस तालुक्यातील बालेकिल्ल्याला खिंडार पडणार व संग्राम भाऊ प्रचंड मतांनी निवडून येणार असा विश्वास उपस्थित महिलांनी अपर्णा देशमुख यांना दिला. यावेळी कांचन कांबळे, रुपाली वाळवेकर, स्मिता वाळवेकर, प्रिया वाळवेकर, वंदना मगदूम, प्रगती पाटील, आशा मोहिते, क्रांती पाटील, सुजाता चौगुले, शिवानी सतीश देशमुख, वैष्णवी अजितराव देशमुख, सोनाली विश्वजित देशमुख, वैशाली पृथ्वीराज यादव, उज्ज्वला यादव आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी अपर्णा संग्राम देशमुख, 285 विधानसभा मतदारसंघात आपले संग्राम भाऊ उभा राहिलेले आहेत, संग्राम संपतराव देशमुख. त्यांच्या प्रचारार्थ आज मी भिलवडीत फिरत आहे. तर भिलवडीत फिरताना आम्हाला महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. महिलांसाठी एवढ्या साऱ्या योजना महायुतीच्या शासनाने आणलेल्या आहेत की त्याचा तो लाभ महिलांना पहिल्यांदाच इतक्या तळागाळापर्यंत मिळालेला आहे आणि महिला फार खुश आहेत. जसं की लाडकी बहीण असेल, मुलीच्या जन्मासाठी वयोश्री योजना आहेत, बस तिकीट हाफ झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात लाडकी बहीण योजनाचा इतका महिलांना चांगला फायदा झालेला आहे की त्यांचे दिवाळीच्या सणासाठी त्यांना त्याची फार मदत झालेली आहे. महिला त्याच्यामुळे खूप खुश आहेत. महिलांनी या ह्याच्यातून घरातलं साहित्य असो किंवा आपल्या माहेरी जाताना आपल्या भावाला पहिल्यांदा त्या स्वतः भाऊबीज घेऊन गेल्या असतील, त्याचा एक वेगळा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतो. आणि त्या महिलांच्या साथीनेच महायुतीचे शासन नक्कीच निवडून येतील आणि संग्राम देशमुखांना चांगली मतं मिळेल अशी मला आशा वाटते.
प्रचारार्थ आम्ही आज भिलवडी गावामध्ये आलेलो आहोत. त्यानिमित्ताने मी महायुती सरकारनं महिलांसाठी कुठल्या योजना आणल्या आणि आत्तापर्यंत जे भरीव प्रमाणात कार्य केले त्याचं 2 मिनिटात सांगते की महायुती सरकार 2014 पासून महिला सक्षमीकरणावरती काम करत आहे आणि आपल्या भिलवडी, पलूस भिलवडी आणि ह्याच्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये जुलै 2019 पासून महिला सक्षमीकरणावरती काम चालू आहे. महिला सक्षमीकरणात केंद्र सरकारने जवळजवळ प्रत्येक प्रभागाला कमीत कमी 5-5 कोटी रुपये निधी देण्याचा प्रयत्न केला आहे. महिलांसाठी एक मिनी बँक उपलब्ध करून दिली आहे. महिलांना फायनान्स मुक्त करण्यासाठी त्यांनी भरीव प्रमाणात काम केलं आहे आणि अजूनही याचं मोठ्या प्रमाणात प्रत्येक महिलेला लाभ मिळण्यापर्यंत हे सरकार पोचत आहे. ऑलरेडी त्यांनी महिला फेडरेशन तालुका लेवलला फेडरेशन झालेलं आहे, जिल्हा लेवलला फेडरेशन बाकी आहे, ते होणार आहे. आणि महिलांच्या माध्यमातून त्यांनी आता वहिनींनी सांगितलंच, हाफ तिकीट झालं किंवा आत्ताची लाडकी बहीण योजना किंवा प्रत्येक गोष्टीत महिला सक्षमीकरण त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आपण हेच महिला सक्षमीकरण सरकार आत्तापर्यंत महिलांना केंद्रस्थानी ठेवून कुठल्याच सरकारनं काम केलेलं नाही. आणि ह्या योजनांच्या माध्यमातून आमच्या महिलांच्या शेतीच्या गरजा असू द्या, मुलांचं शिक्षण, आज मुलींचं शिक्षण मोफत केलं आहे. एक मुलगी इंजिनिअरिंगला घालायची म्हटल्यानंतर तिची 5 ते 6 लाख 7 लाख फी होती 4 वर्षाची. त्या फीसाठी आज आमच्या मुली BA कर, BCom कर, BSc करत होत्या, पण आज उच्च शिक्षण घेण्यापर्यंत त्या पोचलेल्या आहेत. ह्या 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 गोष्टीचा विचार करून आणि आज आमचे देशमुख कुटुंब सत्तेवर असो नसो प्रत्येक लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. ह्या गोष्टीचा विचार करून आणि ते जे म्हणतात की आमचे भिलवडी आणि पलूस मतदारसंघ आमचा बालेकिल्ला आहे, त्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडून आज आम्ही आमच्या भाऊंना प्रचंड मताने विजयी करावं एवढं 2 शब्द बोलते आणि थांबते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.